झाडं लावलेले, म्हणजे आमच्या काळात सुद्धा एवढी सुंदर शाळा नव्हती. <laughs> त्यामुळे थोडं आम्हाला फील होत आहे की किती सुंदर शाळा आज आम्हाला मिळाली असती तर अजून छान वाटलं असतं. पण असो, ते तुम्हाला मिळत आहे ते खूप छान झालं आहे. आणि यानंतर जे स्वागत केलं, जो पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, त्यामध्ये सुद्धा इथलेच फुलांचा वापर केला, ते सुद्धा मला खूप आवडलं. त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. आणि सर म्हणत होते, थोडा आवाज कमी करा, वाजवू नका बँड, पण मला ते भारी आवडलं. <laughs> कारण की इतकं सुंदर स्वागत झालं नाही या पहिले कधी. म्हणजे शाळेत आम्ही बघायचो, असं कुठे कोणता प्रोग्राम असतो तेव्हा आम्हाला हे गाईडचे वगैरे क्लासेस राहायचे, तेव्हा असे बँड वगैरे वाजवायचे. पण आता आपलं स्वागत असं बँड वाजवून केलं, त्याबद्दल खूप छान, खूप छान वाटलं. आता पहिले मला सांगा की तुमचा गणवेश आम्हाला आवडला, पण आम्ही जो गणवेश इथे घालून आहे तो तुम्हाला आवडला का? की भीती वाटत आहे? की भीती वाटत आहे? नाही ना? भीती वाटायलाच नको. तुम्हाला जसं तुमचे शिक्षक वर्ग आहे त्यांची भीती वाटत नाही, त्या